नमस्कार, आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण पूर्णतः वेगळा व्हिडिओ पाहणार आहोत की जेणेकरून आपल्या आर्थिक उन्नती, सौख्य, समृद्धी आणि आरोग्य या सगळ्यामध्ये छान अशी वाढ होते की जेणेकरून आपल्याला केलेल्या कष्टाला छान फळ मिळू दे आणि आपली सगळ्यांची छान प्रगती होते. सगळ्यांना सगळ्यांच्या कष्टाला छान अशी गुरु महाराजांची प्रतिसाद किंवा त्यांचा एक आशीर्वाद स्वरूपात आपण एक नवग्रहामधला सगळ्यात महत्वाचा रत्न दाखवणार आहोत, तो म्हणजे पुष्कराज रत्न. तर त्याच्यामध्ये आज आपण पाहणार आहोत याच्यामध्ये 2, 2.5, 3, 3.5, 4 कॅरेट की जेणेकरून हा प्रत्येकाने म्हणजे अगदी 100रातले 90 लोकांच्या हातात असतो, 10तल्या 8-9 लोकांच्या हातातही हा पुष्कराज रत्न असतो. कारण हा आपल्या येणाऱ्या अडचणी किंवा एक त्रस्त म्हणजे एक चिडचिड किंवा काही असं काही गोष्टी अपयश आले, हा यशदायी म्हणजे जे प्रत्येक आपल्याला एक छान आई वडिलांप्रमाणे म्हणजे आई वडील सगळ्यात श्रेष्ठ गुरु, आता आपल्या ह्याच्यामध्ये सगळ्यात श्रेष्ठ गुरु आई वडील आहेत, त्याच्यासारखंच मार्गदर्शन करणारे गुरु महाराज की जेणेकरून आपल्याला येणाऱ्या अडचणी किंवा त्याच्यामध्ये की जेणेकरून आपल्याला छान अशी साथ मिळावी गुरु महाराजांची, की जेणेकरून आपल्याला आर्थिक परिस्थिती, अडलेले काम, खूप कष्ट करतोय पण प्रॉपर प्रतिसाद मिळत नाहीये, की 100% देऊन सुद्धा मला सगळी तशी साथ मिळत नाहीये, किंवा खूप अभ्यास करतोय तेवढंच त्यातही माझ्या ऐन वेळेस माझा एकदम ब्लँक होतंय, की जेणेकरून अशा व्यक्तींसाठी की जेणेकरून की आपल्याला काही सुचत नाहीये, आलेला पैसा टिकत नाहीये, सगळ्या दृष्टीने थोडक्यात आर्थिक मध्ये सगळंच येतं. आणि आर्थिक मध्ये सगळ्यात महत्वाचं आपण बघू शकतो राजकारणी, बिझनेसमॅन, हे सगळे मोठे मोठे जे व्यक्ती असतात त्यांच्या हातामध्ये पुष्कळ हा रत्न 100% असतो म्हणजे असतोच, कारण इतकं ह्याची छान फरक आहे. तर नक्कीच त्याचा लॉंग व्हिडिओ पण आपला युट्यूबला आहे, विश्व ज्वेलर्स पुणे टाका, तुम्हाला ह्याची डिटेल्स माहिती आहे. आता शॉर्ट व्हिडिओ करते की जेणेकरून थोडक्यातही सगळ्यांना छान प्रॉपर माहिती पोहोचावी. आणि अधिक माहितीसाठी माझ्या व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करून तुम्ही विचारू शकता, कारण हा स्टोन हा सगळ्या राशीला चालतो आणि न विचारता, मी जिमेलॉजिस्ट आहे, हा न विचारता जरी घातला तरी चालतो. तर फक्त तुम्ही जवळ नाही तुम्हाला ग्रह दाखवतेच आहे नवग्रह रत्न. 2.5-3 कॅरेटचा आहे, याच्यात तुम्हाला 5.5, 6, 7 कॅरेट, ह्यात 3500 रुपये कॅरेट, एका कॅरेटचा रेट 3500 रुपये कॅरेट पासून सुरुवात आहे. तर नक्कीच असं काही आपल्याला काही असं असेल तर माझा नंबर आहे, त्याला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, शक्यतो पटकन त्याला रिप्लाय दिला जातो आणि तो बघितलाही जातो. तर अशा काही आणि युट्यूबला नक्की हा याचा लॉंग व्हिडिओ बघा, कारण अधिक माहिती प्रॉपर तुम्हाला पाहिजे ह्याची. आणि अजून काही हवं असेल तर व्हॉट्सअपलाही तुम्ही तुमच्या काही अडचणी असतील तर नक्कीच शेअर करून तुम्ही त्या सॉल्व्ह करून ऑनलाईनही ऑर्डर पुष्कराज रत्नाची आपण देऊ शकता. फक्त खाली नंबर दिलेला आहे, त्यावर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुमची काही असेल तर नक्कीच कळवा. आणि अशा सगळ्यांना आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, कारण हा चॅनल माझ्या एकटीचा नाहीये, आपल्या सगळ्यांचा आहे. आणि अशा व्यक्तींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा ज्याला ह्याची गरज आहे, की जो खरंच रस्ता आहे, जो खरंच.